Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आता बघा, नेहमीप्रमाणे मी आले माझ्या मुलीकडनं आणि इकडे ता तापवते बघा दूध. आणि आता मिस्टर आलेले आहेत, त्यांनी आणली ही दुधाची पिशवी. तर आता दूध तापून थोडासा अर्धा कप मी घेणार आहे चहा. तुम्ही करणार ना? <laughs> तुम्ही घेणार ना? करणार नाही, तुम्ही घेणार ना? <laughs> मिस्टर पण म्हणलेत <laughs> मला अर्धा कप चहा. चला आता मी कर चहा पण टाकणार आहे. चहासाठी बघा भांडं नव्हतं, घासून घेतलं आत्ता आल्यानंतर. आणि जरा झाली फ्रेश, देवापुढे दिवा लावला आणि आता इकडे टाकते चहा. आणि आज जळजळच लागलेला आहे मला, तरीसुद्धा मी चहा घेणार आहे. जरा फ्रेश तर वाटेल आज ना. विराज ना, माझा नातू, त्याचे काय आज झोपायचं टायमिंग जरा थोडा बदलला. बदलला म्हणण्यापेक्षा त्याला झोप आली होती, तर त्यामुळे तो अकरा साडे अकरा वाजता झोपला. ते उठलाय पाऊण वाजता, जवळजवळ दीड तासच झोपला. दीड तासाने उठला, दीड तासाने उठला, त्याच्यामुळे तो दुपारी झोपला नाही. किती प्रयत्न केले असतील. आंघोळ त्याला दुपारी आंघोळ घातली आणि आंघोळ घातल्यानंतर झोपेल वाटलं, पण तो काही झोपला नाही आहे. त्याच्यामुळे आज तिची मम्मा पण वैतागली होती. जरा वातावरण झालं होतं कडक. <laughs> पण आता काय करणार, पोरांचं ना सगळं चेंज होत असतं, मुलांचं कधी झोपतात कधी नाही. चला, आणि आता चहामध्ये टाकायची साखर आणि चहा नाक काय वळवळायला लागलाय. हां, चहा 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 आता नाही महाग झालाय काय बाहेर? बाहेर चहा महाग आहे ना आता. दहाचा हा चहा बाहेर दहाचे दहाचा चहा आहे ना एक कप, तो बारा बारा रुपयाला मिळणार आहे. बारा रुपये झालाय चहा. आणि दुधाचं पण, दूध पण वाढलंय म्हणतात बातम्यामध्ये, काय माहीत आता. आजच्या बातम्यात सांगितलं आहे दूध वाढलेलं आहे. दूध आणि सा हे चहाचे भाव सा वाढल्यामुळे बाहेर जो मिळणारा चहा आहे रेडीमेड चहा, तो दहाचा बारा रुपयाला मिळणार आहे. आता पुन्हा संध्याकाळचा स्वयंपाक चालू करावाच लागणार आहे मला. इकडे दूध तापवलं आहे, भाजी आता घेवडा, हे बघा हा घेवडा निवडून ठेवलेला. बाबा बापरे, पाणी घालून ठेवलं होतं त्याच्यात, धुण्या धुण्यासाठी पाणी घालून ठेवलं होतं, ते सांडलं. चला तेवढं पुसून घ्यावं लागेल.
चहामध्ये टाकते आलं. आल्यामुळे ना बरं वाटतं चहा. आला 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 आला. आणि आता माझ्या मुलीसाठी करायचं आहे पातळ पोह्याचा चिवडा करायचा आहे. तिला जायचं आहे फिरायला. ते आता मी दोन दिवसांनी सांगेन कुठं जायचं आहे, काय जायचं आहे. तर तर ते करायचं आहे मला. खारे शंकरपाळ्या पण करायच्या आहेत, गोडा शंकरपाळ्या पण बघू आता. पण विरांश खाईल म्हणून मी म्हटलं गव्हाच्या करूया आपण, मैद्यापेक्षा गव्हाच्या शंकरपाळ्या करूया. पाहूया आता. बघा इकडे लागले लावलेले दोन कुकर, एकीकडे इथं भात लावलं आहे ना, हे वरण म्हटलं लगेच शिजेल म्हणून टाकलेलं आहे वरण. त्याची आमटी टाकायची, हे बघा इथे भाजी टाकायची अजून. संध्याकाळचा स्वयंपाक, पोळ्या बघू आता. ज्वारीचं पीठ संपलंय आता. हे बघा माझा स्वयंपाक चालू असतं ना, यांचं रील काढणं चालू असतं. इथं स्टँड आणून ठेवलेलं आहे. आणि मी आता इकडे बघा स्वयंपाक करते अजूनही. का तर पुन्हा डोक्यात आलं पोळ्या कमी पडू नये म्हणून पुन्हा कणिक टिंबली आणि म्हणलं दोन पोळ्या करूया. लाईट बंद केला, चला लगेच वरण पण शिजून झालेलं आहे. आता आमटी टाकते आणि करते इकडे भाजी टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि पोळ्या. सकाळचा स्वयंपाक पण माणूस भराभरा केलं जातं, संध्याकाळचा कंटाळा येतो करायचं, काय करावं हा प्रश्न असतो रोज. चला असं करते लगे पटापटापटा हे वरण काढते आणि वरण काढून लगेच भाजी टाकते. घेवडा, घेवड्याची भाजी. स्वयंपाक सगळं झालेलं आहे बघा. मी आता सासूबाईंना वाढले जेवायला. घेवड्याची भाजी, आमटी, पोळ्या, भात सगळं झालेलं आहे. हे बघा इथं बस वाढायच्या आधीच नाटकं, मला नाही जेवायचे. वाढलं जेवायला वाढल्यानंतर चट जेवायला बसल्यात. हो की नाही? <laughs> कसे चालू झाले नाटके चालू झाली. गुडघा दुखते माझा, नाही जेवायचं मला. चला असं आता मी बसलेली दोन मिनटं आणि ह्यांची झालेली बिल काढून. आता आमचा अजून काय वेळ आमची काय वेळ झालेली नाही जेवायची. आम्ही साडेआठला जेवायला बसत असतो, तर आत्ता वाजलेले आहेत आठ. मिस्टर काल परवा दिवशीच गेले होते हे ह्याला कोल्हापूरला. मग तसंच काल येता येता हे नरसोबाच्या वाडीला गेले होते, तर तिथनं प्रसाद आणलेला आहे बघा, दाखवते बघा, हा प्रसाद आणलेला आहे. तर ह्यांचा दर्शन छान झालं त्यांचं. आणि आम्हाला पण त्यांनी काय केलं, व्हिडिओ कॉल करून आमचं पण दर्शन घडून आणलं, माझं, माझ्या मुलीचं, दोन्ही मुलींचं आणि विरांश पण, विशेष म्हणजे विरांशचं पण दर्शन झालं. हो की नाही? काल विरांश पण दर्शन घेतलं ना नरसोबाच्या वाडीचं. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.